ईव्हीएमला दोष देण्यापेक्षा आपला पराभव का झाला त्याची कारणं काँग्रेस पक्ष आणि विरोधकांनी शोधावीत आणि आत्मचिंतन करावं असा सल्ला भाजप नेते प्रकाश जावडेकर यांनी दिला. दरम्यान एक देश एक निवडणूक विधेयकाला विरोध करणाऱ्यांचाही त्यांनी खरपूस शब्दात समाचार घेतला. तसंच संसद परिसरातील खासदार जखमी प्रकरणावरून त्यांनी राहुल गांधी यांच्यावर जोरदार टीका केली. काँग्रेस पक्षानं संसद परिसराचा आखाडा केल्याचा आरोप करत अशा कृत्यांमुळे काँग्रेस पक्ष आणखी रसातळाला जाईल असं प्रकाश जावडेकर यांनी सांगितलं.
भाजप नेते आणि माजी मंत्री प्रकाश जावडेकर आज Kolhapur दौऱ्यावर आले होते. शासकीय विश्रामधाम इथं जावडेकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ईव्हीएमबद्दल शंका उपस्थित करणाऱ्या काँग्रेस आणि विरोधी पक्षाचा त्यांनी चांगला समाचार घेतला. 2024च्या निवडणुकीतील पराभव काँग्रेस पक्षाला पचलेला नाही. जनतेनं त्यांना नाकारलंय. इंडिया आघाडीतील त्यांचे सहकारी पक्ष आता काँग्रेसला सुद्धा नाकारत आहेत. त्यामुळं काँग्रेस पक्ष हताश आणि निराश झालाय असा टोला त्यांनी लगावला.
आणि लोकांनी काँग्रेसला 15 वर्ष नाकारलं आहे आणि आता त्यांचे सहकारी पक्षही नाकारतायत. ईव्हीएमच्या मुद्द्यावर, बाकी सगळ्या मुद्द्यांवर त्यांचे इंडी अलायन्समधले लोक आता बाजूला झालेत. त्यामुळे काँग्रेस हताश आहे, निराश आहे. त्यांना लक्षात येत आहे की भविष्य काही नाही आणि असे वागले तर मुळीचच नाही.
लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात इंडिया आघाडीला 31 जागा मिळाल्या. त्या निवडणुकीतही ईव्हीएम होतं. त्यानंतर विधानसभेतील पराभवाचं काँग्रेस पक्षानं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. पण ईव्हीएमवर पराभवाचं खापर फोडून काँग्रेस नेते स्वतःची नामुष्की लपवण्याचा प्रयत्न करत आहेत अशी टीका जावडेकर यांनी केली. ईव्हीएममध्ये हेराफेरी होत असल्याचं अथवा ईव्हीएम हॅक करता येत असल्याचं सिद्ध करा असं आव्हान निवडणूक आयोगानं दिलं होतं. मात्र आजवर कुणीही ते आव्हान स्वीकारलेलं नाही असंही प्रकाश जावडेकर म्हणाले. एक देश एक निवडणूक विरोधातही काँग्रेसचा कांगावा सुरू आहे. त्याबद्दलही जावडेकर यांनी काँग्रेस आणि इंडिया आघाडीवर टीकास्त्र सोडलं. मतदारांना मूर्ख समजू नका, त्यांचा विश्वास संपादन करा असा टोलाही प्रकाश जावडेकर यांनी लगावला.
एक देश एक निवडणूक याला विरोध करणारे लोक हे सामान्य मतदारांना मूर्ख समजतात किंवा त्यांच्या शहाणपणावर त्यांचा मुळीच विश्वास नाही असा याचा अर्थ होतो.
लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी भाजपच्या एका खासदाराला संसदेच्या प्रांगणात धक्काबुक्की केल्याचा गंभीर आरोप प्रकाश जावडेकर यांनी केला. लोकशाहीचा हा घोर अपमान आहे अशी टीका करत प्रकाश जावडेकर यांनी निषेध नोंदवला. संसद परिसराला काँग्रेसनं कुस्तीचा आखाडा बनवल्याची टीकाही त्यांनी केली.
विरोधकांना काय झालंय हे मला कळत नाही.
राहुल गांधींनी लोकसभेतल्या विरोधी पक्षनेत्यांनी खासदारांवर हल्ला करावा आणि ते पडले आणि दोघे जण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, त्यांचा MRI काढण्यात येत आहे. आणि सगळ्यात वाईट म्हणजे सगळ्या वर्तमान पत्रकारांनी जेव्हा विचारलं की तुम्ही धक्काबुक्की केली, बोले धक्काबुक्की से कुछ नहीं होता, किसी को कुछ नहीं होता. म्हणजे धक्काबुक्की केली हे मान्य केलं, पण ही अत्यंत निषेधाची गोष्ट आहे. लोकशाहीचा हा घोर अपमान आहे. आणि तुमच्याकडे ताकद आहे, म्हणजे शारीरिक ताकदीचा वापर करायला लागले, हा काय आखाडा आहे का?
तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा विपर्यास केल्याचं जावडेकर यांनी नमूद केलं. मोदी सरकारच्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाचा सन्मान केला गेला, पण काँग्रेस पक्ष जाणीवपूर्वक चुकीचं नरेटिव्ह पसरवत आहे, पण त्यातून काँग्रेस पक्ष आणखी रसातळाला जाईल असंही प्रकाश जावडेकर म्हणाले. यावेळी राहुल चिकोडे, राजसिंह शेळके, महेश जाधव, गायत्री राऊत, रुपाराणी निकम, संगीता खाडे उपस्थित होत्या.